Gondia शहराला लागून असलेल्या चिस्टोला गावातील शेतकरी राणू गौतम यांनी आपल्या तीन एकर शेतात मका पिकाची लागवड केली. पीक देखील हाती यायला सुरुवात झाली. मात्र गौतम यांची शेती जंगलाशेजारी असल्यानं अस्वलीनं गौतम यांच्या शेतात येत मका पिकाची नासधूस केल्यानं हाती आलेलं उत्पादन देखील वाया गेल्यानं गौतम यांनी वन विभागाकडे तक्रार करत नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. जिल्हा परिषद सदस्य संजय टेंभरे यांनी राणू गौतम यांच्या शेतात जात नुकसान झालेल्या पिकाची पाहणी करत वणी अधिकाऱ्यांना आणि महसूल विभागाला सूचना देत शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यात स्थानिक पालकमंत्री नसल्यानं वन विभागाला जंगलाशेजारी असलेल्या शेतीचं रक्षण करण्यासाठी कुंपण तयार करण्याकरता हव्या त्या प्रमाणात निधी मिळत नाही. त्यामुळे जंगलाशेजारी असलेल्या शेतीचे मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी नुकसान करतात. तर ही परिस्थिती फक्त चिस्टोला गावातीलच नाही, तर जंगलाशेजारी असलेल्या पांगळी, चुटिया या गावातील देखील जंगली वन्य प्राणी येत शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत असल्यानं वनविभागानं वनप्राण्यांपासून शेतीचं रक्षण करावं अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य संजय टेंभरे यांनी वनविभागाकडे केली आहे. तर महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतीचा पंचनामा करत नुकसान झालेल्या शेतीचा योग्य मोबदला देऊ अशी ग्वाही दिली आहे. तर वनविभागानं वेळीच दखल घेत जंगल भागाला लागून असलेल्या शेतीकरता उपाययोजना केल्या नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा जिल्हा परिषद सदस्य संजय टेंभरे यांनी शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी वनविभागाला दिलाय. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.